नर्मदे हर. हे का सोलंकी, सोलंकी गाव आहे. मी इथं थांबलेलो. हे भादल, भादल गाव. नर्मदे हर, नर्मदे हर. ये देखो भादल, ये गांव में रुका था. नर्मदे हर. इथं थांबलेलो. नर्मदे हर. बघ सूर्यदेव. तर आम्ही निघतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघ हा रोड आहे. सकाळी सोळा तारखे झाली तर रोड काय एकटाच आहे. हे आपले थोडे थोडे यारो आहेत. हा रस्त्याने चाललोय बघा. पाणी आहे. बघा हा रस्ता आहे, ह्या रस्त्याने चाललोय एकटाचे. तर पुढे गेलेत परिक्रमावासी गेलेत, तर मी एकटाच चाललोय. बघा अशा रस्त्याने जावं लागतं. हे शूलपाणी जंगल आहे, ह्या जंगलातून असं जावं लागतं. नर्मदा परिक्रमाचा हा माझा सोळावा दिवस आहे. भादल गावात आहे आणि या रस्त्याने जावं लागतं. असं परत असा टर्न मारायचा, असा टर्न मारून असं चढायचं. नर्मदे हर. तिथून वर चढायचं. हे बघा, हे इथून वर चढायचं हक्क. हे बघा, हा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हा नर्मदा परिक्रमाचा हा सोळावा दिवस आहे. सोळाव्या दिवशी आम्ही शूलपाणी जंगलात आहे. हे जंगल आहे पूर्ण. हे बघा, हे जंगल आहे. ह्या जंगलात आहे परिक्रमा असे काही खाली तळात आहे. तर इथून खाली जायचं आहे. आता वर होतो पार पूर्ण, तर खाली जायचं आणि खालून परत वर चढायचं. म्हणजे असं एक खाली जाणं, वर जा चढायचं, हे सर्व चालतच राहतं. हे बघा सूर्यदेवता वर आहे, टोकावरती आहे. आणि असं हे बघा परिक्रमा असे तिकडे काही आहेत. असं चालत चालत राहतं पूर्ण.
हे बघा, हे असं एक हे शूलपाणी जंगल आहे. ह्या जंगलातून आम्ही परिक्रमा अशी चालत असतो आणि आम्हाला असं तर आम्ही महाराष्ट्रामध्ये एंट्री करणार आहे आणि आम्हाला महाराष्ट्रामध्ये एक चार पाच किलोमीटर आहे, ह्याच्यामधून महाराष्ट्र आम्हाला एंट्री करणार. महाराष्ट्रातून आम्ही गुजरातमध्ये जाणार आणि मग गुजरातमधून आम्ही जल अर्पण करून समुद्रात आणि अर्ध परत आम्ही त्या तटावर जाणार आणि त्या तटावरून परत आमची परिक्रमा चालू होणार. ओके, असं आहे. आणि आम्हाला त्या तटावरून परिक्रमाला फक्त टाईम लागतो. ह्या तटावरून लवकर होते, त्या तटाला टाईम लागतो, ते तर इकडून लांब असल्यामुळं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे ए यार. हे बघा, आपण आहे ना आता हे परिक्रमा अशी ह्या रोडने जात असतात, आपण असे ह्या रोडने चाललो आहे. बघा, हे शूलपाणी जंगल आहे, ह्या जंगलामध्ये आहे आपण. आणि हे जंगलातून आपण हे बघा अशा ही जी घरं आहेत, एक असं विचार किती वेळा विचार करत असतो का आपण ही घरांना हे येतात कुठून, काय कशा आणतात. आता आम्ही ह्या रस्त्याने उतरतोय तरी पण हे बघा, हे पूर्ण शूलपाणी जंगल आहे. ह्या जंगलातून आम्ही उतरतोय. ह्या जंगल आहे शूलपाणीचं, मोठं जंगल आहे, किती मोठं. आम्ही खाली उतरतोय ह्या जंगलातून. बघा, उतरायला सुद्धा एवढं कठीण आहे, कठीण आहे, एवढं कठीण आहे. लोक पडतात इथून, हे घसरतात, पायी पायी घसरून परिक्रमा अशी पडतात. आणि आणि ह्या जंगलात खाली उतरायचं, ह्या जंगलातून. हे बघा, हे पूर्ण जंगल आहे. हो काय, हे खाली घर आहेत. नर्मदे नर्मदे हर. हे बघा, आम्ही शूलपाणीच्या जंगलामध्ये आहे. ह्या जंगलामधून आमची परिक्रमा वासी परिक्रमा करत आहे. हे बघा, आम्हाला हा तो असा उतार आहे. हे बघा, हे असा उतार आहे. हे दगड म्हणजे एकदम कठीण उतार आहे. तर परिक्रमा करत असता अशा रोडनी परिक्रमा असे हे पूर्ण. आज सकाळी आता एवढे आम्ही वरती होतो, कितीतरी वर होतो, परत खाली चाललो आहे, आता परत वरती जाणार. म्हणजे हे जंगल असं पार करत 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 आम्हाला ह्या जंगलामध्ये आठ दिवस लागतात. तर आम्ही पुढे गेलो का महाराष्ट्रामध्ये एंट्री करणार आहे. हो का, हे पूर्ण असं जंगल आहे. हे जंगलातून असं खाली उतरतोय. हे बघा, हे असं आहे, असं उतरायला आहे. हे आणि आणि बॅग वगैरे सगळ्यांच्या बॅगा संग असतात. बॅग घेऊन उतरायला लागतं, वजन असतं आठ आठ दहा दहा किलो वजन घेऊन वर चढायचं, वजन घेऊन खाली उतरायचं, त्याच्यामुळं टाईम लागतो. आणि एक असं ठिकाण आहे का फक्त दिवसभर, म्हणजे एक दिवस एक सकाळी जर सुरुवात केली तर संध्याकाळ होते, फक्त पाचच किलोमीटरला. लय कठीण आहे, लय वर आहे. ते एक आहे, त्याचं एक आपण तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, हे हे असं आहे नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. हे बघा, ह्या शूलपाणीच्या जंगलामध्ये, ह्या जंगलातून आम्ही खाली उतरत आहे. एवढ्या वरती होतो, वरून आता खाली उतरता उतरता आहे ना काही रोड असे आहेत का पूर्ण घसरतात पण, आणि घसरून आहे ना लोक पडतात. <clears throat> एक दोन दिवसापूर्वी आहे ना एक असंच एक परिक्रमावासी घसरून पडले, त्यांचा हात मोडला. म्हणजे हे लय कठीण आहे. ह्या कठीण याच्यामधून परिक्रमा करत असतात परिक्रमावासी. आणि हे शूलपाणी जंगलातून, हे पू जंगल एवढं मोठं आहे, हे जंगल आहे, जंगलामध्ये आदिवासी लोक राहतात, हे आदिवासी बिचारे राहतात. आणि यांचे लय टोकाला वरती वरती घरं आहेत त्यांची, पूर्ण टोक टोकाला आहेत. आणि आता तळात जाणार, आम्हाला एखाद्या वेळेस एक खोडी करावं लागणार आहे, कारण दुसरीकडून जायचं म्हणलं तर थोडं बोलतात लांबून जावं लागतं. हे बघा इथून खाली उतरतात परिक्रमा असे, बघा असे उतरतात हळूहळू हळूहळू. हे बघा आता असे उतरतात. हे बघा हा रोड आहे, आता थोडंसं सरळ उतरायचं. बघा कसे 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 उतरतात आणि खाली जातात, आणि मग सपाटी लागते थोडी. आणि एवढा जबरदस्त हे काय पण म्हणतो ना, बघा हे हे शूलपाणी जंगल. आता हे इथून मी खाली उतरणार असा. हे बघा सूर्यदेवता नर्मदे हर नर्मदे हर. बघा सरदार सरोवरचा तो आहे ना बॅक वॉटर आहे ना, इकडे पण हे बघा हे शूलपाणी जंगलामध्ये आहे ना, हे पूर्ण जंगल आहे. आणि जे आहे ना परिक्रमा अशी काही बोटीतून आहे ना ते क्रॉस करतात. बघा तिथे आहे ना काही परिक्रमा असे उतरलेत बघा. हे बघा ती तशी बोट आहे आणि इथून जातात असे. पण बघूया आता दुसरीकडून रोड आहे का काय, तर दुसरीकडून हे रोड आहे. नर्मदे हर नर्मदे हर.